नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अ, कोपरगाव तालुक्यातील बेजगाव इथं भास्कर अ, हे एरिया कोणता आहे तो?
येसगाव.
येसगावचा.
येसगाव रानची वस्ती,
येसगाव अ, गावामध्ये रा रानच्या वस्तीला आलेलो आहे. तर भाऊंनी हा शिवारकर वस्ती येईन, अ, तिथून फोन आलेला आहे, भाऊंनी फोन केलेला आहे, भाऊंनी नंबर केला होता.
शिवरकर वस्ती सांगा, शिवरकर वस्ती.
तर इथं घराच्या बाहेर हे धान्याचं आहे, या धान्याच्या इथं एक साप जाताना त्यांनी बघितला. तर आपण थोडीशी सर्च केल्यानंतर इथं बघितला तर ही स- विषारी वर्गातला अ, नागजातीला साप बसलेला आहे. तर आपण त्याला काढू. थोडीशी मेहनत घ्या करावं लागणार, बरीचशी बरीचशी मेहनत करून त्याला बाहेर काढू आपण आणि सर्वांची यांची घरच्यांची भयभीत दूर आपण करून देऊ. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कशा पर प्रकारे आपण रेस्क्यू ऑपरेशन करत असतो.
मामा आलते का पुण्याला? बरं, ते काय म्हणे घरीच आहे म्हणे. बर ठीक आहे सर. बबलू फोन कर. लय मोठा साप निघाला साप निघाला काय नाग आहे. तुम्ही व्हिडिओ टाकीन थांब. कसा फुस करतो का आता. इकडे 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 वर आलं, वर आलं, वर आलं. तुम्ही जाऊ नको, द्यायला दाबून धरा तुम्हाला. हा
तुम्ही घाबरू नका, टेन्शन नका.
बॅग काढायची वेळी
बॅग याला फट आहे का?
ही बरी ही बरी झाल का? हे बघा.
दाव हा नाही, तो गेला या- याच्या इथं जवळ दिसतोय तिकून.
फुस करतोय.
हा तेव्हा इथं बसेल. हा.
तुम्ही लय डाव चाळाला राव.
प्रकारे कोपऱ्यामध्ये बसलेला आहे आणि फाना काढूनच बसलेला आहे.
जाऊ.
आपण त्याला बाहेर काढलेलं बघा, वरती
धरला. ओके ओके ओके. क्या है?
बघू शकतात.
नाग आहे नाग.
विषारी वर्गातला नाग जातीला साप. ज्यावेळेस नागाला धोक्यात चिन्ह वाटतं, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर याला इंग्लिशमध्ये स्पॅक्टिकल कोबरा, तसं नाग आपल्या भागामध्ये गवाळ्या नाग पण अशा नावाने पण ओळखले जातात. स्पॅक्टिकल कोबरा काय काही नागांवर मार्क राहतं, तर त्याच्या पाठीवर पण मार्क आहे.
कोणता नाग या?
स्पॅक्टिकल कोबरा
विषारी म्हणजे
हा विषारी. तेव्हा ज्यावेळेस त्याला धोक्याचं चिन्ह वाटतं तो त्याचा बघू शकतात. तर बर तर धोक्याचं चिन्ह म्हणून त्याला टोपी वाटते, तर तो टोपीला तो टार्गेट करतोय. तर भक्ष्याच्या शोधामध्ये यांच्या घराच्या इथं आलेला होता. आपण त्याला सुखरूप जास्त वेळ पण न करता कमी वेळामध्ये त्याला व्यवस्थितपणे बाहेर काढलं आणि त्याला बरणीमध्ये पॅक करून त्याच्या निसर्गाच्या आदिवासामध्ये आपण त्याला सोडून देऊ.
तू ते वैभव शिंदे यांच्या घरून भेटलात आपल्याला विघ्नहर्ता मंदिरामध्ये, बरोबर ना?
हा.
गोरक्षकाचं काम करतो ना.
हा.
मित हा मित्रांनो, आपण सुखरूप नाग जातीच्या सापाला व्यवस्थितपणे पॅक पॅक केलेलं आहे आणि काही वेळा त्याच्या पर्यावरणाच्या नुसार आपण सोडून देऊ. यांची कुटुंबाची सर्वांची भयभीत आता आपण दूर केलेली आहे.
मी ना इथं पायरी बसलो होतो आणि सामता सिंबा भुकायला लागला खूप, असा इकडून भुकायला लागला म्हणून मी पाहिलं तर खाली ते दिसलं मला शेपटी आणि त्याला हुसकसपर्यंत बॅग खाली घुसला.
विषारी वर्गातला नाग जातीचा साप होता आपल्या भागामध्ये, त्याला नाग
आपल्याकडं आमच्याकडे शक्यतो धामीन राहते, पण नाग पहिल्यांदा बघतोय आम्ही.
नाही, छोटा आहे, सापडतात आपल्या भागात. असे काही सापडले जवळ सर्प मित्रांनो, वन विभागाला पळत जा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.